जय जिजाऊ, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपल्याला एका अत्यंत महत्वाच्या व्यक्तीबद्दल बोलायचं, अत्यंत म्हणजे खूपच महत्वाचे. असं वाटायला की मागच्या तीन दिवसामध्ये तिच्याशिवाय महाराष्ट्रात कोणी आहेच की नाही, की जिकडं जाव तिकडं, ज्या चॅनलला जाव तिकडे एकच माणूस दिसायला आणि ते आहेत महाराज. कोण आहेत ते? महाराज, ज्याचं नाव अजय बारस्कर असं काहीतरी नाव आहे. म्हणजे पहा किती प्रसिद्ध आहे ते नाव आहे, आठवण आपल्याला टायमावर. तर अजय बारस्कर महाराज आहेत, ज्यांनी सध्या पत्रकार परिषदा घेऊ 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 एकच टार्गेट केले, ते म्हणजे manoj jarange patil. करायला पाहिजे, हरकत नाही, प्रत्येकाच्या मनात शंका असेल त्यांनी ती शंका विचारली पाहिजे, त्या शंकेवर उत्तर देणं, त्याचं समाधान होणं गरजेचं आहे, त्यालाच आपण लोकशाही म्हणत असतो. पण ज्या पद्धतीनं एखाद्यावर टीका करणं किंवा एखाद्याला प्रश्न विचारणं याहीपेक्षा एखाद्याला संपवण्यासाठी काहीतरी घेऊन काहीतरी केले काय अशी शंका निर्माण होते. म्हणून आपल्याला या महाराजांबद्दल बोलायचं आहे. महाराज वारकरी संप्रदायाचे आहेत. महाराज असं म्हणतात मी तुकारामांचा पाईक आहे, आणि त्यांनी जे काय आरोप केले ते खरंच त्याच्यामध्ये तथ्य आहे का, महाराज खरंच महाराज आहेत का भोंदू आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमधून पाहायच्या. सगळ्यात आधी एक महत्वाची गोष्ट की महाराजांनी एक चॅलेंज केले, ते चॅलेंज पाहून घ्या.
माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी वन टू वन माझ्या समोर यावा. मराठा समाजाचं कसं नुकसान झालंय, कशी फसवणूक झाली, कसा घात झाला हे मी त्यांना सांगन. त्यांना काहीच अक्कल नाही हेही तुमच्या या न्यायालयासमोर मी सिद्ध करून देईन. त्यांनी यावं.
तर बघा महाराजांना काय चॅलेंज केलंय की वन टू वन जरांगे पाटलांनी माझ्या समोर यावं आणि मी सांगणार त्याला की त्याने कसं समाजाचं नुकसान केलं, वन टू वन. बापू महाराज तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, जरांगे पाटलापासून काला चले, मी आहे ना ashish magar, तुम्ही काय करा त्या संग्राम धनवेच्या मराठा द्वेषी चॅनलवर जाण्यापेक्षा तुम्ही माझ्याकडे या आणि आपण वन टू वन करूत काय आहे ते. मी तुम्हाला प्रश्न विचारतो आणि तुम्ही मला प्रश्न विचारा, मग पाहूच तुम्ही महाराज आहेत का भोंदू आहेत ते. तुमच्यात हिंमत असेल तर तुम्हाला माझं चॅलेंज आहे ओपन की तुमच्यामध्ये जर हिंमत असेल आणि तुम्ही जर म्हणताय की आम्हाला सत्य, आम्ही सत्यच बोलणार आणि आम्ही कोणाला भिणार नाही, जीव गेला तरी चलते आणि ढमकन टमकन जे काय तुम्ही संत तुकाराम महाराजाचं नाव घेऊ घेऊ जे काय तुंतुन वाजवायलेत, तर तुम्हाला माझं ओपन चॅलेंज आहे. तुम्हाला जरांगे पाटलापर्यंत जायची गरज नाही, तुम्ही माझ्यापर्यंत या, माझ्या चॅनलवर या आणि आपल्या दोघांची one to one open to open होऊ देता. मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो आणि तुम्ही फक्त मला सिद्ध करून दाखवा की तुम्ही महाराज आहेत आणि तुम्ही वारकर संप्रदाय वारकरी संप्रदायाचे महाराज असून संत तुकारामांच्या विचारावर चालता, एवढं फक्त सिद्ध करून दाखवा. आपलं तुम्हाला चॅलेंज आहे. तुम्ही म्हणले ना खोटं बोलत नाही, आता इथून पुढे फक्त तुम्ही व्हिडिओ पहा आणि पहा कशा पद्धतीनं तुम्ही काय काय बोलले आणि काय काय नाही, जे प्रश्न उपस्थित होतात त्याचे उत्तर तिकडे नका देऊ, पत्रकार परिषदा घेऊ घेऊ तिकडे कोणी भुकत आहे, इकडे या माझ्याकडं आणि माझ्यासोबत तुम्हाला चॅलेंज आहे माझं. जसं तुम्ही तुम्ही जर खरेच महाराज असाल तर तुम्ही चॅलेंज स्वीकारलं पाहिजे, तुम्ही माझ्यापर्यंत आलं पाहिजे, माझ्या युट्यूब चॅनलला तुम्ही मुलाखत दिली पाहिजे, माझ्या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजे. मी काय लय मोठा माणूस नाही तुमच्यासारखा दोन हजार चार पासून आणि दहा पासून काम करायलो आणि काय करायलो आणि काय नाही ते सगळं सोडून देऊ आपण. मी एक साधा माणूस आहे, फक्त पाचच्या मागच्या पाच सहा महिन्यापासून काम करायलो, तरी सुद्धा तुम्हाला चॅलेंज आहे, तुम्ही नीट इथं यावं आणि मग आपल्या दोघांची डिबेट होऊ द्यावी. आता पुढे जाऊया आपण.
आता महत्वाच्या विषयावर येऊ, कारण हे जे महाराज आहेत या महाराजांचं नेमकं काय काय कसं कसं दुखणं आहे काय काय नाही इत्यंभूत पुराव्यासहित आणि महाराजाच्या तोंडूनच महाराज किती डुप्लिकेट आहे, महाराज किती भोंदू आहे हे स्पष्ट क्लिअर करू आपण त्याच्या तोंडून. मी बोलणारच नाही, त्याचेच सगळे व्हिडिओ काढलेत आपण मागचे सगळे, सगळ्या व्हिडिओमध्ये ते काय काय बोललेत, कसं कसं बोलले त्याचेच व्हिडिओ दाखवायचे आणि आपल्याला त्यालाच एकदा पंढरी घडवून आणायची. तर फक्त पाहत राहा आता तुम्ही व्हिडिओ. सगळ्यात आधी तुम्हाला हे व्हिडिओ दाखवण्याच्या आधी एक छोटीशी क्लिप दाखवतो, भुजबळ साहेबांची आहे, विधानसभेमधली आहे, म्हणजे मराठा समाजाच्या विशेष अधिवेशनामध्ये भुजबळ साहेबांनी काय बोलले ते ऐका.
तर त्यांच्याच बरोबर काम करणारे भंडारा डोंगरावरचे ajay maharaj baraskar हे जे महाराज आहेत त्यांनी सुद्धा आता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे समाज मीडिया माध्यमातून की हे जे आहेत हे ग्रस्त ऐकणारे नाही.
बघा काय म्हणले भुजबळ साहेब, बारस्कर महाराज ज्यांनी असे असे प्रश्न उपस्थित केले. मला साधी गोष्ट मराठा समाजाच्या सर्व बांधवांना एक साधा प्रश्न विचारायचा, साधा आणि सोपा. भुजबळ साहेब मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत का सपोर्टमध्ये आहेत? पहिली गोष्ट, जर ते सपोर्टमध्ये असतील आणि मराठ्यांना ते आरक्षण देऊ इच्छित असतील तर निश्चितपणे बारस्कर महाराजाचा जाहीर सत्कार ठेवू, कारण भुजबळ साहेबांच्या तोंडून त्याच्याबद्दल प्रशंसा निघाली, त्यांचं नाव निघालं आणि म्हणून मग आपण बारस्कर महाराजाचा यथोच्च सत्कार ठेवू. पण जर तुम्हाला वाटत असेल की भुजबळ साहेब मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत आणि मग अशा प्रमुख विरोधकाच्या तोंडातून जर बारस्कर महाराजाचं नाव निघत असेल, त्याची प्रशंसा निघत असेल आणि एका दिवसामध्ये बारस्कर महाराज विधानसभेच्या म्हणजे विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात पोहोचत असतील तर बारस्कर महाराज नेमके मराठ्याचेच आहेत का मराठ्याच्या बाजूने आहेत का हे मी सांगायची आता गरज राहिली का? ज्याचा उदो उदो भुजबळ साहेबांनी केला तो माणूस मराठ्याच्या हिताचं बोलू शकतो का, हा माझा पहिला प्रश्न आहे. याचं उत्तर बारस्करांनी इकडं तिकडं कुठे बी चॅनलवर भुकत देऊ नये, त्यांनी माझ्या युट्यूब चॅनलवर यावं आणि इथंच उत्तर द्यावं, हे आपला मूळ मुद्दा. आता पुढे जाऊ, एक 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 पाहूत की बारस्कर महाराजांनी जेवढे काही आरोप केलेत त्या आरोपामध्ये काय खरंय काय खोटं आहे ते सगळं आपण हळूहळू हळूहळू पाहूयात, बरोबर आहे. आता याच्यामधली पहिली क्लिप तुम्ही पाहून घ्या.
खरं ऐकायचं तुम्हाला?
खरं ऐकायचं आहे म्हणून. आणि मराठी महाराष्ट्र मी सुरुवातीला सांगितलं की खरंच सांगताय,
म्हणजे राजकारणात नाही, कोणत्या पक्षात नाही, काय नाही, होतो पूर्वी काम करतो, सगळं सोडून दिलं.
पहा काय म्हणले महाराज, खरं ऐकायचंय का म्हणले तुम्हाला? म्हणजे महाराज तुम्ही वारंवार खोटं बी बोलता का? म्हणजे खरं ऐकायचं का म्हणजे म्हणजे तुम्ही नव्याण्णव टक्के खोटं बोलता आणि एखाद्यालाच खरं बोलता का? म्हणजे जर तुम्ही समजा संत तुकाराम महाराजाचे पाईक आहेत, तुम्ही वारकरी संप्रदायातले आहेत आणि तुम्हाला असत्याची चीड आहे आणि ढमकं आहे टमकं आहे, ह्या लगे अभंग पाठ करून आले नुसते, असे तर भोंदू लय झाले हो. अंगा लावून या राख डोळे झाकून करीती पाप, असे लय बखळ येतं. आणि ते महाराजांनी तेव्हाच सांगितलेलं आहे सगळ्यांना की अशा लोकांच्या नादाला लागू नका, तरी बी तुम्ही काय म्हणले की खरं बोलू का म्हणले.
मग आता आम्ही महाराज अपेक्षा करतो की तुम्ही खरंच बोलावं. काय म्हणले तुम्ही? म्हणले मी कोणत्याही राजकारणात नाही, राजकारणाशी माझा संबंध नाही. तुम्ही म्हणले ना, हे जर खरं असेल तर मी तुमच्या इथं येऊन सगळ्या मीडिया समोर तुमचे पाय धुवून तुमच्या पायाचं तीर्थ पितो. पण महाराज तुम्ही पहिलंच वाक्य, तुम्ही जे जरांगे पाटलांच्या विरोधात सुरुवात केली त्या सुरुवातीच्या पहिल्याच वाक्यापासून तुम्ही शेण खायला सुरुवात केली. बघा कशी ते सांगतो स्पष्टपणे. तुम्ही काय म्हणले? मी राजकारणात नाही, मी कोणत्याही पक्षात नाही, माझा आणि राजकारणाचा संबंध नाही. मग मला सांगा, हे पत्र दिसायला का तुम्हाला? हे आहे प्रहार जनशक्ती पार्टीचं. या पार्टीतून तुमच्या हकालपट्टीचं पत्र आहे, ते बी कालच्या तारखेतलं. मग तुम्ही जर एकीकडे तोंड घेऊन म्हणता की मी कोणत्याच पक्षात नाही, मी राजकारणात नाही, मग तुम्ही ज्या पक्षामध्ये नाहीच आहे त्याच्यातून तुमची हकालपट्टी कशी झाली हो? तुमच्यात दम आहे इथं येऊन उत्तर द्यायचं, तिकडे भुकत बसायचं नाही. पहिले सांगायलो मी, आपलं स्पष्ट असते. आपले तुकाराम महाराज सांगून गेलेत, भलेसाठी सोडू गांडीची लंगोटी. गांडीची शब्द आहे बरं का, पुन्हा एकदा सांगतो मी, कासेची फिसेची हे नंतरून त्याच्यामध्ये बदल केले तर की असं नको बाबा असं. तुकाराम महाराजांना काय वाटलं नाही, जेव्हा विद्रोही माणूस असते ना तेव्हा त्याच्या तोंडातून आपसूक हे सगळं निघत असते, हे की नाही. एक महाराज पुन्हा आणखी ते तर सांगून गेले का तुम्ही माय गेली होती भूतापाशी, हे की नाही, भूताखाली. तर ते तशी असे जे लोक असतात यायच्या माया भूतापाशी गेलेले असतात की काय असतात की ते मला माहित नाही, मी म्हणत नाही, महाराजांचंच आहे. आणि ते बी महाराजांना म्हणाव, याच महाराजांना ह्या युट्यूब चॅनलला येऊन सांगावं की हे अभंग नाही म्हणून भूतापाशी जाण्याचा मायचा. मग आपण पाहू काय आहे ते, हे की नाही. इथं येऊन सांगा तुम्ही की हे अभंगच नाही, मी तुम्हाला दाखवतो आहे की नाही ते. तर मग अशाची माय काय भूता भूताखाली गेली होती का, असा प्रश्न महाराजांना पडतो, जे असे थोतांड करतात ते. पहिल्याच मुद्द्यावर सांगतो मी की हे म्हणले मी कोणत्या पक्षाशी संबंधित नाही, माझं कोणत्याच पक्षात नाही. मग हे तुम्हाला पक्षातून काढून टाकल्याचं लेटर आलं कुठून? पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच शेण खाऊन सुरुवात केलेली आहे. आता तुमचे प्रत्येक स्टेटमेंट घेऊ आणि ते तसेच पद्धतीने खरे करून दाखवू. मी मंच काहीच सांगणार नाही साहेब. आता दुसरी क्लिप पहा, चला
तर जाहीरपणे सुरुवातीपासून महाराज त्यांच्यासोबत, म्हणजे जे काही कोर कमिटी असते, म्हणजे ते नेहमी म्हणत असतात आमची कमिटी कमिटी कमिटी, त्या कमिटींपैकी एक असणारे महाराज आहेत.
हे महाराज आहे तिथं, त्यांचे कोणते शब्द आहेत हा?
साक्षीदार करायचे ते तुम्हाला
महाराज त्यांचे तीन शब्द सांगतो. हे महाराज आहे तिथं, महाराज करू लागायला येतं, त्यांचे तुमची भाषा थोडी वेगळी आहे, टोनिंग.
प्रक्रियेमध्ये. हा
हा, महाराज करू लागायला येतं आणि महाराज साक्षीदार येतं. आधी सन्मान मला आणि नंतर चला उठ निघून इथून. म्हणजे
बघा या क्लिपमध्ये काय सांगतात हे की मी ते संग्राम धनवे सांगते की बाबा हे जरांगे पाटलांच्या कोर कमिटीमध्ये घेतलं, सहा महिने झाले काम करायलेत, आणि स्वतः महाराज बी काय सांगायलेत की यांनी मला मध्यस्थीला पाठवलं, माझं काम पडलं की मला वापरलं, ढमकं केलं, सगळं केलं आणि माझं काम झालं की मला काढून टाकलं, माझा अपमान केला. आता त्यानंच काय बोलले ते पहा, मी सांगतच नाही, मी उत्तर देणारच नाही. सगळं महाराजांनाच आपल्या तोंडातून कशा प्रकारे उलटी केलेली आहे, सगळी कसे शेण खाल्लेले ते दाखवले, तेच दाखवणार आहे मी, माझं काहीच नाही सांगणार. बघा त्यांचीच क्लिप ही पुढची.
तुमच्या आणि तेरा दिवस बसले ते अन्न पाणी वाचून. मी मराठा आहे, महाराजांची तुम्हाला शपथ आहे, तुकाराम महाराजांची. तुकाराम महाराज, मी काय मुंबईहून आलो नाही, देऊन आलो, बारस्कर महाराज आहे.
बघा काय म्हणले ते स्टेजवर गेल्यावर? स्टेजवर गेल्यावर ते जरांगे पाटलांना सांगायचे की जरांगे पाटील मी मराठा आहे, मी बारस्कर महाराज आहे. मग मला सांगा, साधा प्रश्न आहे, समजा एखाद्या माणसाचं एखाद्या बाईसंग लग्न झालंय, सहा महिने झाले संसार चालू आहे आणि बाईनं समजा ताट घेऊन नवऱ्याकडे गेली आणि नवऱ्याला सांगावं लागते का हो की मोहन तुमचं लग्न झालंय, सहा महिने झाले आपला संसार चालू आहे, मी तुमची बायको हिंग आहे, ताट घ्या आणि जेवण करा. अरे काय महाराज, काहीतरी तारतम्य बाळगा. एकीकडे म्हणाले मी त्याच्या कोर कमिटीतला आहे, मी त्याच्या संग सहा महिने काम करायलो, एकीकडे म्हणाले मी त्यानं मध्यस्थीसाठी मला इकडं पाठवलं तिकडं पाठवलं, आणि स्टेजवर जाऊन तुम्ही म्हणाले मी बारस्कर महाराज आहे. अरे काय येडं लागलं काय तुम्हाला? तुम्हीच बोलायले असं होते. पहा, उत्साहाच्या भरात कोणीकडून पाकिट मिळालं किंवा आपल्याला आता चॅनलवर जायला भेटायलं, आपल्याला मीडिया आता लक्ष देणार, आपण मोठे होणार, आणि असं काही स्वार्थापोटी केलं की महाराज अशा चुका होतात की माणूस आपणच आपल्या याच्यामध्ये गुंतत जाते. त्याच्यामुळे तुमची आहे नाही तेवढी तुम्हीच काढून घ्यायलेत. आता हळूहळू आपल्याला सगळंच काढायचं तुमचं सगळं, आणि मी उत्तर देणारच नाही, तुमचेच व्हिडिओ तुम्हाला दाखवणार. आपल्याला खरं खोटं काही विषयच नाही बुवा. कोणी जर म्हणले हे खोटं आहे तर मी बोललो का? तुम्हीच बोलायले, तुमच्याच तोंडानं घाण करायले, तुम्ही तुमचंच पाहत राहा. चला पुढं पाहू काय झालं ते.
मला तिथं बोलवलं होतं, कुठं? वाशीच्या याच्यात. आणि वाशीच्या याच्यात बोलावलं, मी तिथं गेलो नाही, कारण मी
बघा काय म्हणतात महाराज. महाराज असं म्हणतात की मला वाशीला बोलिलं होतं पण मी वाशीला गेलो नाही, कारण मला आधीच कळून चुकलं होतं की हे सगळं काहीतरी असं आहे तसं आहे म्हणून मी वाशीलाच गेलो नाही म्हणले. काय म्हणले? वाशीला गेलोच नाही म्हणले. आता मी काहीच म्हणत नाही. पुन्हा एकदा महाराजच काय म्हणालेत पहा.
आलं मग आम्ही एक आंदोलक म्हणून मी सहभागी होतो. एक आंदोलक माझ्याकडे आंदोलक म्हणून सहभागी झाले, ते सगळे फोटो वगैरे आहेत. आणि त्या वाशीच्या मार्केटमध्ये मी आंदोलकांनी खाली बसलो तिथं, आणि जरांगे पाटील भाषणाला उठले.
पाहिलं काय म्हणालेत महाराज? महाराज म्हणालेत मी वाशीला गेलो होतो पण मी तिथंच खाली बसलो होतो, मी स्टेजवरच गेलो नाही. म्हणजे महाराज एकीकडे आपणच स्वतः म्हणाले तर की मी वाशीला जाणार होतो पण मी गेलोच नाही, मला बोलवलं होतं तरी मी गेलो नाही, कारण की मला याच्यातलं सगळं कळालं होतं, हे काळं बेरं आहे, मॅनेज आहे, ढमका आहे, टमका आहे, म्हणून मी गेलो नाही. आणि त्याच्याच पुढच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तेच महाराज त्याच कपड्यावर काय म्हणाले तर की मी वाशीला गेलो होतो पण मी खालीच बसलो, तिथं गेलोच नाही स्टेजवर, मी तिथं समोरच बसून होतो. म्हणजे महाराज किती खोटं बोलता हो, एवढा स्वार्थ, एवढा नीचपणा तुमच्यासारख्या माणसामध्ये यावा याची आम्हाला कमाल वाटायली. म्हणजे एखाद्या माणसानं नीच असावं, नालायक असावं, पण त्याला काही लिमिटेशन्स असाव्या. समजा माझ्यासारखं माणूस बदललं, ठीक आहे बाबा बदललं जाऊ द्या, कारण मी काही नाव घेतलं नाही असं कोणाचं, पण तुम्ही संत तुकाराम महाराजाचं नाव घेताय, वारकरी संप्रदायाचं नाव घेताय, मी मराठ्यासाठी लढतोय म्हणताय, मराठा समाजासाठी लढतो म्हणताय, आणि एवढं धादांत खोटं बोलता तुम्ही तुमच्याच व्हिडिओमध्ये, हे तुम्हाला शोभत नाही महाराज. किमान तुम्ही महाराज हे शब्द तरी लावणं बंद करावं किंवा तुकाराम महाराजाचं नाव घेणं बंद करावं, कारण तुमच्या तोंडून हे सगळं शोभत नाही. चला पुढे जाऊ अजून पुन्हा.
मी सरकारचा प्रतिनिधी नाही, शहरा भाजपच्या विरोधात लढता लढता आमची जिंदगी गेली. कायम आम्ही बोललो ते शिवसेना भाजपवर टीका केलेली आहे. आता ते
काय म्हणले महाराज तुम्ही की म्हणले मी कायम बीजेपी शिवसेनेच्या विरोधात आहे, म्हणले मला कायम याच्यावरून काय घेणं देणं नाही, असं नाही तसं नाही तसं नाही. पण महाराज तुमचे आदरणीय बच्चू भाऊ कडू गुवाहाटी मार्गे जेव्हा असे जाऊन बीजेपीच्या सत्तेमध्ये सामील झाले किंवा त्याच्यामध्ये सामील झाले, तेव्हा मग तुम्ही जर इतके प्रखर बीजेपीचे विरोधक आहात तर मग तुम्ही राजीनामा तेव्हाच काऊन नाही दिला हो पक्षातून तुमच्या? मग तिथं काय लालगोट्यात थांबले होते तुम्ही? तुम्हाला काय भेटू लागलं तिथून? म्हणजे एकीकडे म्हणायचं की मी नाही त्यातली कडीला वा आतली, वारे वा महाराज तुम्ही तर लयच खतरनाक महाराज निघले. म्हणजे एकीकडे सांगायचं मी बीजेपीचा आणि शिवसेनेचा कायम विरोधक आहे पहिल्यापासून, आणि पुन्हा तुमचेच पक्ष त्याला त्याच्यासोबत जाऊन जेव्हा सत्तेमध्ये सामील झाले तेव्हा तुम्ही त्याच सत्तेतल्या पक्षामध्ये गोचिडासारखं चिटकून राहिले आणि दुसऱ्याला सांगायले आम्ही निर्धन, आम्ही पैसे घेत नाही, आम्ही येऊ कामं करतो आणि तेव कामं करतो आणि मला लोभ नाही काय नाही. मग हे लोभ नव्हता तर काय तुमच्या गळ्यात कुत्र्याला पट्टा बांधून ठेवल्यासारखं बांधून ठेवलं होतं का बच्चू भाऊनं? मग काहून बाहेर पडले नाही तेव्हाच बीजेपी सोबत गेल्याबरोबर? अरे काय बोलताय काय नाही, हे तर काहीच नाही. अजून पुढे पहा,
सांगितलं त्यांना तर इतका घोडा लावून टाकला हिशोबाच्या बाहेर. तुम्ही चुत्या बनवता का लोकाला? म्हणजे
बघा आता या व्हिडिओ क्लिप पाहिल्या, महाराज असं म्हणले की छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्यासमोर बसून जरांगे पाटलांनी काय म्हणले, शिव्या दिल्या, घाण बोलले, हे त्याला शोभतं का म्हणले. बरोबर शंभर टक्के शोभत नाही, त्याबद्दल त्यांनी माफी मागितली. तुकाराम महाराजांच्या वाक्याबद्दल सुद्धा ते जे काय बोलले त्याच्याबद्दलही त्यांनी माफी मागितली, त्याही वाक्यावर आपण येणार आहोत कसं कसं काय ते. पण माझी एक मूळ प्रश्न आहे महाराज तुम्हाला, साधा आणि सोपा प्रश्न. तुम्ही जे घोडा लावला म्हणायले, वारकरी संप्रदायातले आहेत बरं का तुम्ही, संत तुकारामांचं नाव घेतलं आणि तुम्ही म्हणाले की हे शोभत नाही, कोणाला, जरांगे पाटलाला शोभत नाही असं बोललाय. या घोडा लावण्याचा अर्थ काय होते हो मला जरा सांगाल का? म्हणजे तुम्हाला जर गाढव लागलं म्हणलं तर त्याच्यात काही वाईट वाटू नये मग तुम्हाला, कारण तुमचे शब्द आहेत, तुम्ही म्हणले घोडा लागला, मग आम्ही समजा म्हणलं महाराजाला गाढव लागलं, तर मग गाढव लागलाचा अर्थ काय व्हावा? जे तुमच्या लेखी घोडा लागलाचा अर्थ होते तेच आमच्या लेखी होते की महाराजाला गाढव लागलं, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण त्याच आणखी क्लिपमध्ये पाहिलं असेल महाराज, तुमच्या हातवारे पाहिले असतील, आम्ही वारकर संप्र वारकरी संप्रदायातले आहेत, आम्हाला माहिती आहे, आम्ही एकतर टाळ्या अशा वाजवतो आरतीला गेल्यावर किंवा अशा पद्धतीने आम्ही टाळ वाजवतो, पण तुम्ही जे असं असं करू लागले ते वारकरी संप्रदायामध्ये असं असं कुठंच नसते हो. हे नेमकं तुम्ही कशातून, म्हणजे काय तुमचं चालू काय महाराज, तुमचे हातवारे काय, तुमचं बोलणं, घोडा लावणं, चुत्या समजवण्यासारखे शब्द, आपण करायचं ते सगळं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं ते वाकून पाहायचं, इतका नीचपणा महाराज तुमच्यामध्ये येऊ नये. कारण तुम्ही मागच्या दहा वीस वर्षापासून काम करायले म्हणा समाजासाठी, तुम्ही दहा वीस वर्षापासून वारकरी संप्रदायात आहेत म्हणा, मग असं असताना तुमच्यामध्ये हे सगळं येतंय म्हणजे एकतर तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये केवळ स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःचे काही स्वार्थ साधण्यासाठी आहात एवढं पक्क होते, नाहीतर फुकट वारकरी संप्रदायाला बदनाम करू नका, नाहीतर तुमच्या तोंडी जसा घोडा लागायला तसा एखाद्याचा गाढव तुम्हाला लागेल, मग अवघड होऊन बसायचं.
हा अहंकार आहे.
मी पण आहे, माझं इथून भाषा बघा त्यांची, मी असा, मी लय तसा, आणि माझा लय तडका असतो, माझ्या तडक्यात कोणी सापडलं का मी सोडित नाही. ही भाषा तुम्ही ऐकली ना तुम्ही?
हो, अनेक वेळा ऐकली सगळ्या महाराष्ट्र.
मी.
चला, काय म्हणले तुम्ही या क्लिपमध्ये की जरांगे पाटलांना अहंकार झाला, गर्व झाला, मीपणा आला. मग महाराज तुम्हाला काय मलेरिया झालाय काय मग? हा का डेंग्यू झालाय का एच I V झालाय मग तुम्हाला? तुम्हाला बी फक्त स्टेजवर हाकललंय म्हणूनच राग आलाय, दुसरा तिसरा काही राग नाही. तुम्ही जे म्हणाले ना तुकाराम महाराजाला ते असे बोलले आणि तसे बोलले, मला साधी गोष्ट सांगा साहेब, वारकरी संप्रदाय अंधश्रद्धेची कधी बाजू घेतो का किंवा निवडतो का? तुकाराम महाराजांनी उभं आयुष्य त्या अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये संघर्षात घातले, म्हणून त्यांना विद्रोही कवी म्हटलं जातं, म्हणून त्यांना विद्रोही संत म्हटलं जातं. त्याच संताचं नाव घेऊन तुम्ही स्टेजवर बोंबलत गेले आणि काय म्हणले माहितीये का, मला तुकाराम महाराजांना निरोप पाठवलाय म्हणले. तुम्ही काय तुकाराम महाराजासाठी काय तीस माल खान लागून गेलेले आहेत का काय की तुकाराम महाराजांना लगेच तुम्हाला निरोप पाठवला? काय फोन केलता का मेसेज केलता का काय तुम्हाला व्हिडिओ कॉल केलता तुकाराम महाराजांनी? काही बरळायचं आपलं मनात आलं ते म्हणजे तुकाराम महाराजाचं नाव घ्यायचं आणि तिथं काहीतरी मोठेपणा करायचा आणि म्या उपोषण सोडवलं म्हणायचं आणि टिमकी मिरवायची. तुम्हाला कोणत्या उद्देशानं तुम्ही तिथं तुकाराम महाराजाचं नाव घेतलं? ठीक आहे, जरांगे पाटलांनी तर माफी पण मागितली त्या विषयावर की मी जर असं म्हणलो तर माझी माफ करतो बा मी, म्हणजे मला माफ करा, मी तुकाराम महाराजाच्या चरणी लीन होतो. पण तुम्ही कसं काय म्हणले की तुकाराम महाराजांनी तुम्हाला सांगितलं म्हणून? तुम्ही इथं इथं या आणि इथं सिद्ध करून दाखवा की तुम्हाला तुकाराम महाराजांनी कोणत्या पद्धतीने म्हणले, त्याचे तुम्ही पुरावे सादर करा. तुम्ही काय जरांगे पाटलांना बोलवता? मीच तुम्हाला बोलवतो, माझ्या इथं या आणि तुम्ही सिद्ध करून दाखवा की तुकाराम महाराजांनी तुम्हाला आदेश दिलेला आहे म्हणून. नाही तर तुम्ही नाक रगडून माफी मागा सगळ्या मराठा समाजाची, तुकाराम महाराजांची माफी मागा आणि इथून पुढे तुकाराम महाराजाचं नाव घेणार नाही तुमच्या मुखातून, असं तुम्ही जाहीर करा, स्पष्ट करा. नाही तर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही इथं या, परत तुम्हाला चॅलेंज देतो मी की तुम्ही सिद्ध करून दाखवा की तुकाराम महाराजांनी तुम्हाला निरोप पाठवलाय म्हणून. थोटान लावलंय का इथं? समाजाला बदनाम करताय, वारकरी पंथाला बदनाम करताय, तुकाराम महाराजांना बदनाम करताय, मूर्ख समजताय का तुम्ही मराठा जनतेला? तुम्ही तुमच्या लायकीत राहून स्टेटमेंट द्या, लायकीत राहून बोला. धर्माचा, वारकरी पंथाचा आणि तुकाराम महाराजाचा वापर जर तुम्ही वैयक्तिक स्वार्थासाठी करून घेत असाल तर हा वारकरी संप्रदाय तुम्हाला पळता भुई थोडं करून ठेवेल, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. तर महाराज तुम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीने जे काय आरोप केले, तुम्ही सगळ्यात महत्वाचं आणखी असं बी म्हणले की तेवीस डिसेंबरला कन्हैया हॉटेलमध्ये झालेल्या याच्यामध्ये मी सोबत होतो आणि तिथूनच पुढे काहीतरी वेगळं झालं. मग तेवीस डिसेंबर पासून तुम्ही सोळा म्हणजे फेब्रुवारी पर्यंत इतके दिवस का थांबले बुवा? सत्य काऊन तुम्ही समाजासमोर आणलं नाही? त्याचं उत्तर तुम्ही काय दिलं माहितीये का? नको बा, आपल्या समाजामध्ये काहीतरी तूट पडेल, फूट पडेल म्हणून मी काय बोललो नाही. एकीकडे तुम्हीच सांगता की एसटीचा ड्रायव्हर जर दारू पिदाडा असेल तर त्याच्यामध्ये लोकांना बसू द्यायचं नाही, आणि आता तुम्हीच म्हणताय की नाही नाही त्याला स्टेशनला पोहोचू दिलं आणि मग मी सांगितलं बरं झालं काही झालं नाही, नाही तर तुमचा ऍक्सिडेंट झाला असता. महाराज तुम्ही सत्य लपवलंच नाही, सत्य तुमच्याकडे काहीच नव्हतं, फक्त सत्याचा आभास आणून काहीतरी सांगण्यासाठी तुम्ही पाकिटाची वाट पाहत होते का मग? म्हणजे तुम्हाला पाकिट बिकिट भेटले, आता सगळं मिळालं आणि आता आपण असं करू शकतो म्हणून तुम्ही बोलले का? इतकं धादांत खोटं बोलणं, इतकं मूर्खपणाचं, नीच आणि किळसवाणं वागणं तुम्हाला शोभत नाही महाराज. त्याच्यामुळे तुम्हाला एक शेवटचं सांगतो मी, इथून पुढे गुमान नीट राहणे. आणि जर तुम्हाला काय बोलायचं असेल, काही प्रश्न असतील तर माझ्याकडे नाही, आधी मी जे प्रश्न विचारले तुमच्या या चार दिवसातल्या नौटंकीबद्दलचे आणि या व्हिडिओबद्दलचे, त्या प्रश्नाच्या आधी सगळे उत्तर द्या, ते बी इथं येऊन द्या, स्पष्ट द्या आणि मग नंतर पुढचे आरोप करा. नाहीतर मग आम्हाला बी तुम्ही काही लय दूर नाहीत. प्रश्न विचारण्यासाठी म्हणालो बरं का, मी काय भांडण पिंडण करत नाही. तुम्ही माझे सगळे व्हिडिओ पहा. आपलं संविधानिक मार्गाने असते, कायद्याच्या मार्गाने असते, आपलं अवांतर काहीच नसते. कायदा सुव्यवस्थेला धरून तुम्ही प्रश्न विचारलेत, आता मी प्रश्न विचारलेत, तुमच्या बुडात दम असेल तर तुम्ही यायचं आणि माझ्या प्रश्नाची उत्तरं द्यायची, एवढंच बोलतो. मराठा बांधवांना सांगतो, तुम्ही आता परत एकदा विचार करा की जे भुजबळाची भाषा बोलायले, ज्या भुजबळांनी त्याची प्रशंसा केली त्या महाराजावर विश्वास ठेवायचा, महाराज म्हणून नाही, त्याला भोंदू म्हणू आपण, त्या भोंदूवर विश्वास ठेवायचा की ज्या जरांगे पाटलांमुळे सर्व सर्व सगळ्या मुलींचं, मराठा समाजातल्या मुलींचं शिक्षण फुकट झालं, त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, किंवा मराठा लेकरांना सुद्धा ओबीसी सारख्या सवलती प्राप्त झाल्या त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, की जे तीस चाळीस हजार मराठवाड्यात चाळीस हजार नोंदी सापडल्या त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र आहे त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, की या आंदोलनाला <clears throat> म्हणजे या आंदोलनाचे यश मिळावं म्हणून अध्यादेश लागू करण्यासाठीचे प्रयत्न करत आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, की यासारख्या भोंदू महाराजावर विश्वास ठेवायचा. ही मी मराठा समाजाच्या म्हणजे त्यांच्या त्यांच्या याच्यावर निर्णयावर सोडून देतो. फक्त एक गोष्ट आहे, ज्याला कोणाला वाटत असेल की महाराज चुकीचा आहे आणि महाराजांनी स्वतःच हे सगळं षडयंत्र रचलेलं आणि चुकीच्या पद्धतीने त्याच्यातूनच सिद्ध झालं असेल, त्याला फक्त माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो, सगळ्या समाजातल्या सगळ्या लोकांपर्यंत महाराजाचं हे कीर्तन जावं, त्याचं जे काही त्याने मानलंय, कीर्तन आणि वर्तनात फरक पडला की तमाशा होता म्हणतात, तसा याचा तमाशा सगळ्याकडे जावा म्हणून तुम्ही तुमच्या स्टेटसला किंवा तुमच्या ग्रुपला सगळीकडे तुम्हाला होईल तेवढं जेवढं शक्य आहे तेवढं या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत न्या, कारण त्यांनी वेगवेगळ्या चॅनलवरून समाजाबद्दल आणि मराठा समाजाबद्दल आणि मराठ्यांच्या नेतृत्वाबद्दल संभ्रम तयार केला, तो संभ्रम दूर करण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, एवढी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.